ताज्या बातम्या विचार नव्हे, त्यासाठी Sachoti News चॅनल बघायलाच हवे. ज्ञान, मनोरंजन, संस्कार देणारे चॅनल सचोटीला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, सोबत शेअर करायला विसरू नका.
खानदेश शिक्षण मंडळाच्या त्रैवार्षिक निवडणुकीसाठी अध्यक्ष, उपाध्यक्ष, ट्रस्टी, संचालक अशा बारा जागेसाठी निवडणूक होत आहेत. त्यात विद्यमान संचालकचे आशीर्वाद पॅनल झाले असून विरोधात जुळवाजुळव सुरू आहे. बिपिन बापू पाटील, प्रवीण जैन, डॉक्टर अविनाश जोशी, डॉक्टर रवींद्र कुलकर्णी, दिलीप जैन, लालू सेनानी, डॉक्टर प्रशांत शिंदे, प्रसाद शर्मा, डॉक्टर चंद्रकांत पाटील, संतोष पाटील, निशांत अग्रवाल हे रिंगणात येण्याची शक्यता आहे. यातून एक पॅनल होईल. धनशक्ती विरुद्ध जनशक्ती असा प्रचार सुरू झालाय. अध्यक्षपदासाठी सात ते आठ उमेदवार रिंगणात आहेत. खरी निवडणूक ही संचालक मंडळात असल्याने त्यात पाटील समाजाची दोन हजार मते आणि मारवाडी गुजराती समाजाची दोन हजार मते आहेत. यंदा एक ते आठ मते कितीही मते दिली तरी ग्राह्य धरणार असल्याने सॉलिड फुली चालल्यास तीन ते चार उमेदवार घरी जाऊ शकतील. येत्या चार ते पाच दिवसात चित्र स्पष्ट होईल. आशीर्वादमधून किती गळतात हे पाहणे औत्सुक्याचे ठरणार आहे.